jintur तालुक्यातील बोरी येथील अनेक रस्त्यावर दुचाकी, तीन चाकी, चार चाकी वाहने बेशिस्तपणे लावण्यात येत असल्यामुळे रहदारीला त्रास होत आहे. बसस्थानक परिसर, SBI bank समोर, कौसडी फाटा व कौसडी रोडवर अनेक दुचाकी, तीन चाकी, चार चाकी वाहने रस्त्यावर लावण्यात येत आहे. यामुळे ट्रॅफिक जाम होत असून इतर वाहन चालकांना व पायी चालणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. दिनांक 16 ऑगस्ट शुक्रवार रोजी SBI बँकेच्या समोर अनेक दुचाकी चालकांनी आपली वाहने रस्त्यावर बेशिस्तपणे लावल्यामुळे गोंधळ उडाला होता. बेशिस्तपणे वाहने रस्त्यावर लावणाऱ्यावर बोरी पोलिसांकडून कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. कौसडी रोडवर मोठी वाहने रस्त्यावर लावण्यात येत असल्याने रहदारीला त्रास तर होतच आहे, परंतु अपघात सुद्धा घडण्याची शक्यता निर्माण होत आहे. पोलीस प्रशासनाने बेशिस्तपणे वाहने लावणाऱ्यांवर कारवाई केली तर वाहन चालकांमध्ये शिस्तपणा येईल.